नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम परंपरा गावाची या यूट्यूब चॅनल करून सर्वांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व बैलगाडा प्रेमींना, बकासूर प्रेमींना गुढीपाडवाच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनाच एक प्रश्न पडतो की बकासुर आता कोणत्या मैदानात येणार? तर मित्रांनो, तीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर जाणून घेऊया आता बकासुर कोणत्या मैदानात येणार. वार गुरुवार, दिनांक 11 एप्रिल रोजी श्री तामजाई देवी व महादेव देवाच्या यात्रेनिमित्त मौजे तांबवे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे मित्रांनो हे मैदान होणार आहे. भव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं हे मैदान होणार आहे. मित्रांनो, या मैदानात बक्षिसाचं स्वरूप आहे 1,01,000, द्वितीय क्रमांकाला 77,000, तृतीय 55, चतुर्थ 44, पंचमला 33, षष्टमला 22, सप्तमला 11,000 असे मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. मित्रांनो, हे मैदान पारंपरिक असल्यामुळे मौजे तांबवे, तालुका कराड येथे सर्व टॉपचे नंदीच येणार आहे. दिनांक 11 एप्रिलला, वार गुरुवार, मौजे तांबवे, तालुका खटाव येथे आपला हिंदकेसरी बकासूर 100% येणार आहे आणि नियोजनसुद्धा झालेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे ह्या मैदानात लखन देवा ही जोडीसुद्धा आपल्याला बघायला मिळेल. बरेच दिवसापासून व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो किंवा यूट्यूबच्या कमेंटच्या माध्यमातून असो, बरेच जण प्रश्न विचारतात की देवाविरुद्ध व बकासूरमध्ये नक्की कोण जिंकणार? हे आपल्याला लढत आपल्याला 11 तारखेच्या तांबवे मैदानात 100% बघायला मिळू शकते, कारण लखनसुद्धा टॉपमध्ये आहे, तुफान फॉर्ममध्ये आहे, सर्व सगळीकडे एक नंबरमध्ये राहणारा लखन हा नंदी. पण त्यावेळी बकासूर नसतो. 11 तारखेच्या तांबवे मैदानात लखन विरुद्ध बकासूर ही नक्कीच लढत बघायला मिळेल प्रेक्षकांसाठी. धन्यवाद मित्रांनो.